भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. राजराजेश्वरीच्या या नगरीमध्ये त्यांच्या चरणी नतमस्तक होत आज या अकोला महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सभेमध्ये उपस्थित असलेले आपले पालकमंत्री आणि राज्याचे कामगार मंत्री आकाशभाऊ फुंडकरजी, आपले लोकप्रिय आमदार आणि ज्यांनी आपल्या कार्यातून, आपल्या कर्तृत्वातून या अकोल्यामध्ये प्रचंड असा विकास करून दाखवला ते रणधीरभाऊ सावरकर, आपले युवा अत्यंत लोकप्रिय, अत्यंत सालस अशा प्रकारचे खासदार अनुपभाऊ धोत्रे, ज्येष्ठ आमदार प्रकाशभाऊ भारसाकळे, हरीशजी पिंपळे, वसंतजी खंडेलवाल, आपले राष्ट्रवादीचे आमदार अमोलजी मिटकरी, डॉक्टर रणजित पाटील, डॉक्टर दशरथ भांडे, जयंतराव मसने, विजयभाऊ अग्रवाल, विजयभाऊ देशमुख, संतोषभाऊ शिवरकर, अर्चनाताई मसने, किशोरभाऊ मांगटे पाटील, बळीरामभाऊ सिरस्कार, आमच्या गोवर्धनजींचं नाव जे पुढे चालवतायत असे कृष्णा गोवर्धनजी शर्मा, वसंतभाऊ बाचुका, अमित कावरे, मोहम्मदजी, त्याचप्रमाणे बळीराम हर्षल साबळे, मायाताई धुळे, सुलभाताई दुतोंडे, वैशालीताई पालिवाल, मंचावरील सर्व मान्यवर पदाधिकारी आणि समोर या बाजूला मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की पुन्हा एकदा अकोलेकरांचा आशीर्वाद घेण्याकरता आपल्यामध्ये मी उपस्थित आहे. आजची ही सभा इतकी प्रचंड आहे, इतकी विशाल आहे की माझ्या मनात कुठलाही संशय उरलेला नाही. रणधीर भाऊंनी जे टार्गेट या ठिकाणी सांगितलं 60 पार, ते टार्गेट आपली महायुती निश्चितपणे पार करेल, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आपल्याला कल्पना आहे, आज महाराष्ट्रामध्ये जवळपास 29 महानगरपालिकांमध्ये निवडणुका चालल्या आहेत. महाराष्ट्र हा देशामध्ये 2 क्रमांकाचा नागरीकरण झालेलं राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या 50% लोक ही शहरांमध्ये राहतात. जवळजवळ 6 कोटी लोक ही महाराष्ट्रातल्या 40,000 गावांमध्ये राहतात आणि तेवढी 6 कोटी लोक ही महाराष्ट्रातल्या अकोल्यासारख्या 400 शहरांमध्ये राहतात. आणि म्हणून हा जो काही नागरी भाग आहे आणि त्यातही या 6 कोटीपैकी जवळपास 4.5-5 कोटी लोक हे 29 शहरांमध्ये राहतात. म्हणजे ही जी महानगरपालिकेची निवडणूक आहे जवळपास या ठिकाणी 40-45% लोकांच्या जीवनावर परिणाम करणारी अशा प्रकारची निवडणूक आहे. आपल्याला माहिती आहे, अनेक वर्षापर्यंत आपल्या देशामध्ये एक संकल्पना होती आणि ती संकल्पना चूक नव्हती, ती बरोबर होती. ती संकल्पना म्हणजे भारत हा गावांमध्ये राहतो, गावांचा विकास म्हणजे देशाचा विकास. पण जवळजवळ 7 दशकं आमच्या राज्यकर्त्यांना या गोष्टीचा विसर पडला की भारतात शहरं देखील आहेत, शहरातही लोक राहतात, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगाराकरता शहराकडे लोक येत असतात आणि म्हणून शहरांच्याही नियोजन केलं पाहिजे, शहरांचाही विकास केला पाहिजे.
आणि म्हणून परिणाम काय झाला, लोक तर शहरामध्ये आले, पण आलेल्या लोकांना राहायला जागा नाही, झोपडपट्ट्या तयार झाल्या. ज्या बिचाराला जिथे जागा मिळेल तिथे त्यांनी अतिक्रमण केलं, जमेल तसं लोक राहू लागले. शहरांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या समस्या, घनकचऱ्याच्या समस्या, भुयारी गटारेच्या समस्या, अशी अवस्था झाली. नाल्यांमधनं गटारी वाहते आहे आणि तेच पाणी आपल्या नदीमध्ये, आपल्या विहिरींमध्ये, आपल्या तलावांमध्ये जात आहे. सगळीकडे कचऱ्याचे ढीग पडले आहेत. अशा प्रकारची शहरांची अवस्था या देशामध्ये तयार झाली. पण 2014 साली ज्यावेळी देशाचे प्रधानमंत्री म्हणून माननीय नरेंद्र मोदीजींनी कारभार स्वीकारला, त्यावेळी मोदीजींनी सांगितलं, भारत जसा गावात राहतो तसा भारत शहरात देखील राहतो. गावाचा तर विकास करावाच लागेल, पण शहराचा विकास देखील करावा लागेल. मोदीजींनी सांगितलं, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार, मनोरंजन या प्रत्येक गोष्टीकरता लोक शहरामध्ये येत असतात. आपल्या देशाच्या जीडीपीचा 65% जीडीपी हा शहरामध्ये तयार होतो. वस्तू आणि सेवांची निर्मिती ही शहरांमध्ये होते, रोजगाराची निर्मिती ही शहरांमध्ये होते. त्यामुळे शहरांचं नियोजन करणं हे गरजेचं आहे. शहरात राहणारा गरीब, शहरात राहणारा मध्यमवर्गीय याच्या जीवनामध्ये सकारात्मक परिणाम करणारे अनेक कार्यक्रम हाती घेणं हे क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी शहरांकरता योजना सुरू केल्या. आणि मग आपल्याला माहिती आहे, स्मार्ट सिटीची योजना, अमृत शहरांची योजना, स्वच्छ भारत शहर योजना, प्रधानमंत्री आवास योजना शहर योजना, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून लाखो कोटी रुपये शहरांना द्यायला मोदीजींनी सुरुवात केली आणि पहिल्यांदा देशातली शहरं ही बदलायला लागली. आपण बघा बंधू भगिनींनो, आज महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये भुयारी गटाराची कामं चाललेली आहेत, पिण्याच्या पाण्याच्या योजना चाललेल्या आहेत. घनकचरा आता केवळ डंप आपण करत नाही, तर घनकचऱ्यावर प्रक्रिया करतो, त्यातनं कोळशासारखे पेलेट्स तयार करतो. काही ठिकाणी आपण घनकचऱ्यापासून खत तयार करतो, मोठ्या महानगरपालिकांमध्ये घनकचऱ्यापासून आपण वीज निर्मिती करतो. त्यामुळे कालपर्यंतचा जो कचरा आपल्यावर लायबिलिटी होती, आता ती लायबिलिटी नाही आहे. आता त्या कचऱ्यातनही मत्ता तयार होते आहे आणि याकरता अनेक योजना आणि निधी हा माननीय मोदीजींनी आपल्याला त्या ठिकाणी सातत्याने महाराष्ट्राकरता उपलब्ध करून दिला. आपलं घाण पाणी, सांडपाणी याच्यावर प्रक्रिया करून त्यातली विष्ठा बाजूला करून त्यातनं खत तयार करायचं आणि शुद्ध केलेलं पाणी हेच नदीमध्ये, नाल्यामध्ये आणि तलावांमध्ये गेलं पाहिजे. याकरता शेकडो कोटी रुपये हे या ठिकाणी आपल्याला मोदीजींच्या माध्यमातून मिळालेले आहेत. आणि म्हणून आज आपण जर बघितलं तर आपली शहरं बदलतायत. बंधू भगिनींनो, 2017 साली या महानगरपालिकेची सत्ता ही तुम्ही भारतीय जनता पक्षाकडे दिली होती आणि 17 पासनं जोपर्यंत आपलं सरकार होतं आणि त्यानंतर पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात आपण या शहरामध्ये कामं केली. आपल्याला कल्पना आहे, शहराची हद्दवाढ झाली. हद्दवाढ झाल्यानंतर 243 कोटीचा आराखडा तयार झाला. त्यातले पहिले 100 कोटी रुपये आपण दिले आणि त्याची कामं आपण त्या ठिकाणी केली. मला कल्पना आहे, सरकार गेल्यामुळे रणधीर भाऊ पुढचे 143 कोटी रुपये तुम्हाला मिळाले नाही, पण आता चिंता करू नका, आता पुन्हा सरकार आलेलं आहे, तो पैसा देखील या ठिकाणी उपलब्ध होईल. वाढीव पाणी पुरवठा योजनेकरता 113 कोटी रुपये आपण दिले. जवळपास 550 किलोमीटरचे जलवितरणाचं जाळं तयार केलं. 36,000 त्या ठिकाणी जोडण्या आपण दिल्या. 7 पाण्याच्या टाक्या आपण तयार केल्या. जलशुद्धीकरण केंद्र, 990 केव्ही क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प, अशी अनेक कामं ही या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पूर्ण केली. आणि आता हद्दवाढ जो क्षेत्र आहे त्या क्षेत्रापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम हे आपण करतो आहोत. आता या ठिकाणी आपण नव्याने पाणी आरक्षण देखील मंजूर केलेलं आहे आणि आता नवीन एक वाढीव पाणी पुरवठा योजना देखील आपण तयार केली आहे, 221 कोटी रुपयाची, ज्या योजनेचं काम आता आपण सुरू केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये आपण हे काम पूर्ण केल्यानंतर अकोला एक असं शहर होईल की या शहरातल्या कुठल्याही व्यक्तीने आपल्या घरी जर नळ सुरू केला तर त्याच्या घरामध्ये रोज शुद्ध पिण्याचं पाणी हे त्याला घरात मिळेल, अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे. हे करत असताना अनुप भाऊंनी आणि सावरकर साहेबांनी माझ्या लक्षात आणून दिलं, पालकमंत्र्यांनी लक्षात आणून दिलं की पैसे तर तुम्ही देता, पण 30% पैसे महानगरपालिकेला कॉन्ट्रीब्यूट करावे लागतात. आमची महानगरपालिका एवढी सक्षम नाही, हजार हजार कोटी रुपयाचे प्रोजेक्ट तुम्ही आणतात, त्याकरता लागणारे 300-300 कोटी रुपये हे कॉन्ट्रीब्युशन आम्ही कुठून आणायचं? आम्ही निर्णय केला या छोट्या महानगरपालिकांना हे 30% पैसे त्या ठिकाणी देणं शक्य नाही, ते 30% ही आम्ही देतो. त्या ठिकाणी 50 वर्षाचं कर्ज बिनव्याजी अशा पद्धतीनं आम्ही देतो. एक प्रकारे पूर्ण ते पैसे आपण त्या ठिकाणी देत असतो. त्यामुळे पुढच्या काळामध्ये याकरताही जो पैसा लागेल त्याची चिंता करू नका, ते पैसेही राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहेत. आणि एवढंच नाही तर अजून एक 521 कोटी रुपयाचा टप्पा आपण हाती घेणार आहोत, ज्यात अजून 450 किलोमीटरची पाईपलाईन ही टाकण्यात येणार आहे. भूमिगत गटारीच्या संदर्भात मलनिस्सारणाकरता 87 कोटी रुपयाचा एक टप्पा आपण करतो, ज्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मागे आपण STP केलेले आहेत. आता 38 नाले जे आहेत त्या नाल्यातही शुद्ध पाणीच गेलं पाहिजे, त्यातलंही पाणी हे घाण पाणी जाऊ नये अशा पद्धतीनं या ठिकाणी जलशुद्धीकरणाचे प्रकल्प अकोल्यामध्ये हाती घेण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. मलनिस्सारणाचा दुसरा टप्पा जवळपास 629 कोटीचा आहे, त्यालाही या ठिकाणी चालना देण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून आपण करतो. घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाकरता जवळपास 45 कोटी रुपयाची योजना आपण हातामध्ये घेतली आहे. CCTVचा प्रकल्प आपण हातामध्ये घेतला आहे. अकोल्याचं विमानतळ जे आहे तेही आता आपण मोठं करणार आहोत. त्या विमानतळाकरता 209 कोटी रुपये भूसंपादनाकरता आपण दिले आहेत. 1800 मीटरची धावपट्टी आपण करतो. पुढच्या काळामध्ये 2800 मीटरची धावपट्टी तिथे कशी करता येईल हा देखील आपला प्रयत्न असणार आहे. एवढंच नाही तर या ठिकाणी स्काय नेक्स्ट एरोस्पेस यांच्यासोबतही एक करार आपण केलेला आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये अकोल्यामध्ये Air Training Centre देखील आपल्या या विमानतळावर आपण करणार आहोत. पायलटचं ट्रेनिंग देखील आपल्या अकोल्याच्या विमानतळावर मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था आपण करतो. अकोल्याचं रेल्वे स्थानक एक मॉडेल रेल्वे स्थानक म्हणून या ठिकाणी विकसित होत आहे. आणि एवढंच नाही तर आता आपल्या अनुप भाऊंच्या प्रयत्नातून या रेल्वे स्थानकाला गतिशक्ती कार्गो टर्मिनल म्हणून मान्यता मिळालेली आहे. पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात कार्गोची ने आण या ठिकाणून होईल आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील या भागामध्ये होणार आहे. आपल्याला माहिती आहे मागच्या काळात काही उड्डाण पुलांना देखील आपण निधी दिली, त्यामध्ये न्यू तापडियाचा उड्डाण पूल आहे, त्याला 37 कोटीची गरज आहे, ती देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मगाशी जे या ठिकाणी आपल्या रणधीर भाऊंनी सांगितलं, आमच्या अकोल्याची ओळख ही राजराजेश्वराच्या मंदिरामुळे आहे, त्या संस्थानामुळे आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला आश्वासन दिल्यानंतर थेट मुंबईला गेलो, अपेक्स कमिटीची बैठक घेतली, 50 कोटीच्या आराखड्याला आपण मान्यता दिली आणि आता काळजी करण्याचं कारण नाही आहे. पुढच्या काळामध्ये सगळा निधी उपलब्ध करून देऊन एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे राजराजेश्वर जे आमचं संस्थान आहे त्याचा संपूर्ण आराखडा आम्ही पूर्ण करू आणि त्या माध्यमातून अतिशय चांगलं काम या ठिकाणी होईल. आज आपल्याला माहिती आहे, आपल्या सांस्कृतिक भवनाचं काम देखील अंतिम टप्प्यामध्ये आलंय. ऑलिम्पिक दर्जाच्या जलतरण तलावाचं कामही अंतिम टप्प्यात आहे. या ठिकाणी शिवर सरोवर, जेतवन सरोवर याच्या पुनरुज्जीवनाची कामे आपण हातात घेतली. 8 कोटी रुपये त्याला उपलब्ध करून दिले आहेत. मध्यवर्ती वाणिज्य संकुल आणि बस स्थानक याच्याकरता 138 कोटी रुपयाची जागा ही देखील आपण सगळे पैसे त्याचे रद्द करून मोफत उपलब्ध करून दिली आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना या शहराला वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला कसं काम करता येईल आणि इथे आपल्या महानगरपालिकेची देखील एक नवीन इमारत कशी करता येईल हा देखील विषय आपल्या समोर आहे. आपण काळजी करू नका. नूतन जी बॉडी येईल त्या नूतन बॉडी करता नूतन इमारत देखील आपण तयार करू आणि अकोल्याला साजेशी अशा प्रकारची आपण इमारत करणार आहोत. मला हे सांगताना आनंद वाटतो, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये 30 लाख घरं उपलब्ध करून दिली. शहरामध्ये, गावामध्ये प्रत्येक गरीबाला घर मिळालं पाहिजे या दृष्टीनं त्यांनी व्यवस्था उपलब्ध केली. पण प्रश्न हा निर्माण झाला विशेषतः शहरांमध्ये की लोक ज्या अतिक्रमणात राहतात त्यांचे मालकी हक्काचे पट्टे नसल्यामुळे त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचं घर घेता येत नव्हतं. 2 महिन्यापूर्वी आपण निर्णय केला आणि शहरातली रहिवासी जेवढी अतिक्रमण आहे, जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत, या सगळ्यांना त्यांच्या जागेचा मालकी हक्काचा पट्टा आपण देतो आहोत. आणि जे कच्च्या घरात राहतात, जे बेघर आहेत, त्यांना स्वतःचं घर बांधण्याकरता देखील प्रधानमंत्री आवास योजनेतनं आपण त्या ठिकाणी पैसे देतो आहोत. आता यापुढे कोणी बेघर राहणार नाही, कोणी कच्च्या घरात राहणार नाही, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून खरं तर अनेक गोष्टी या ठिकाणी आपण केल्या. रणधीर भाऊंच्या पाठपुराव्याने नवीन पशुवैद्यक महाविद्यालय असेल, 150 कोटी रुपयाचं सुपर स्पेशालिटी या ठिकाणी असेल, नवीन जिल्हाधिकारी कार्यालय असेल, उपविभागीय तहसील असे अनेक कार्यालय आपण तयार केले.
ट्रक टर्मिनस, डांबरीकरण असे 52 कोटीची कामं आपण त्या ठिकाणी दिली आणि वेगवेगळ्या प्रकारे रिंग रोडचं काम देखील आपण त्या ठिकाणी करतो आहोत. मागच्या काळात आपण कॉन्क्रीट रोड करता पैसे दिले, आपण काळजी करू नका, पुढच्या 5 वर्षामध्ये तुमचे जेवढे डीपी रोड आहेत ते सगळे डीपी रोड कॉन्क्रीटचे करण्याकरता या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून आपण पैसे देऊ. मला सांगताना आनंद वाटतो, आज आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत. आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी आपल्या महायुतीला 232 जागा मिळाल्या त्यावेळी काही लोक म्हणायला लागले की आता यांना एवढ्या जागा मिळाल्या की आता यांना कोणाची आवश्यकता नाही, आता हे पहिलं काम करतील, लाडकी बहीण योजना बंद करतील. पण आता 1 वर्षापेक्षा जास्त काळ झाला, लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि लाडक्या बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. पण आमच्या लाडक्या बहिणींना आता केवळ लाडकी बहीण ठेवायचं नाही आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता येणार आहे. आता आपल्या मोदीजींनी सांगितलंय, आपल्या बहिणींना आपल्याला लखपती दीदी बनवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही 50 लाख लखपती दीदी बनवून टाकल्या. आता अजून 50 लाख पुढच्या 2-3 महिन्यात तयार होणार आहेत. 1 कोटी माझ्या बहिणी या लखपती दीदी होत आहेत. पण माझी अपेक्षा आहे या अकोल्याच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून माझ्या अकोल्यातल्या लाडक्या बहिणी या लखपती दीदी झाल्या पाहिजेत, हा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आमच्या बचत गटाच्या काम करणाऱ्या ज्या बहिणी आहेत त्यांच्याकरता विशेष बाब म्हणून अकोल्याला उमेद मॉल आपण दिलेला आहे, ज्या मॉलमध्ये केवळ उमेदचे जे बचत गट आहेत किंवा इतर जे बचत गट आहेत त्यांचे जे काही त्या ठिकाणी उत्पादन आहेत त्या उत्पादनाचा हा मॉल असणार आहे. या मॉलमध्ये त्यांना जागा मिळणार आहे, त्यांच्या गटाला मोठ्या प्रमाणात त्यातनं उत्पन्न मिळणार आहे आणि माझ्या लाडक्या बहिणी आपल्या पायावर उभं राहून त्या ठिकाणी सक्षम होणार आहेत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. मी या ठिकाणी कोणावर टीका करण्याकरता आलो नाही, मी कोणाला दूषण देण्याकरता आलो नाही, मी हे सांगण्याकरता आलो आहे, सकारात्मक काम करून दाखवलेलं आहे, पुढच्या कामाचं विजन आहे, पाठीशी मोदीजींसारखं नेतृत्व आहे, निधीची कमतरता नाही. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये ही महानगरपालिका पुन्हा एकदा आपल्याच लोकांच्या हातामध्ये आली पाहिजे. अन्यथा आपण किती निधी दिला, आपण किती गोष्टी सांगितल्या, किती विजन तयार केलं आणि या ठिकाणी ज्यांना केवळ आपली घरं भरायची आहेत अशी मंडळी निवडून आली तर आमचं विजन आणि मोदीजींचा निधी हा तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू शकणार नाही. आपल्याला कल्पना आहे, भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीची युती आहे. या ठिकाणी 14 ठिकाणी राष्ट्रवादी आहेत, 4 ठिकाणी आपले समर्थित आहेत, बाकी सगळ्या जागांवर भारतीय जनता पार्टी लढते आहे. आपलं कमळ आणि घड्याळ अशा या दोन निशाणी आहेत. माझी विनंती आहे, 15 तारखेला आत गेल्यानंतर इकडचा तिकडचा विचार करायचा नाही. ज्या बटनांवर कमळ किंवा घड्याळ दिसते ती बटन दाबायची आणि बाहेर यायचं. मी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो, 15 तारखेला कमळाची आणि घड्याळाची काळजी तुम्ही घ्या, 16 तारखेपासून तुमची काळजी आमच्यावर सोडा. 16 तारखेपासनं या अकोल्याला या महाराष्ट्रातलं एक आधुनिक शहर बनवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.